वीज दराबाबत मोठी तफावत, सिक्युरिटी डिपॉझिट भरण्यास विरोध, वीज समस्या, वाढीव बिल, फॉल्टी मीटरबाबत स्मार्ट मीटर बसवण्याची सक्ती करू नये, वीज गेल्यानंतर कर्मचाऱ्यांकडून फोन उचलले जात नाहीत अशा समस्यांबाबत रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या चेंढरे येथील कार्यालयात आज शेतकरी कामगार पक्षाच्या प्रदेश महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने अतिरिक्त अभियंता प्रशांत बानाईत कार्यकारी यांची भेट घेत नागरिकांच्या समस्या मांडत लेखी निवेदन सादर केले आहे. यावेळी महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, अलिबाग तालुका चिटणीस सुरेश खरत, अलिबाग तालुका कार्यालयीन चिटणीस तुषार प्रधान, अलिबाग शहर प्रमुख अनिल चोपडा, सह शहर प्रमुख तुषार मुन्ना वाईकर, अलिबाग महिला शहर प्रमुख ॲडव्होकेट नीलम हजारे, सह शहर प्रमुख अश्विनी ठोसर, अलिबाग शहर पुरोगामी प्रमुख कपिल अनुभवने, अलिबाग शहर सांस्कृतिक सेल प्रमुख नंदकुमार तळकर आदी उपस्थित होते. Karjat Live साठी अमुक कुमार जैन, रायगड.